रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं गणेशाचं भजन आहे, गणपती आले चतुर्थीच्या सणाला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. अंगी सेंदुराची ओटी, हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी. अंगी सेंदुराची ओटी, हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी. 21 लाडू वाहू त्या गगनाला, 21 लाडू वाहू त्या गगनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. काशे पितांबर भर जरी, मुकुट शोभे माथ्यावरी, मुकुट शोभे माथ्यावरी. कासे पितांबर भर जरी, मुकुट शोभे माथ्यावरी, मुकुट शोभे माथ्यावरी. उंदीर वाहन शोभे त्या गगनाला, उंदीर वाहन शोभे त्या गगनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला.
पार्वतीच्या नंदना तोडी भक्तांच्या बंधना, पार्वतीच्या नंदना तोडी भक्तांच्या बंधना. आळविता धावून येतो ग तो हाकेला, आळविता धावून येतो ग तो हाकेला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. रिद्धी सिद्धीचा नायक कृपा तुझी मी वाचितो गाथा, रिद्धी सिद्धीचा नायका कृपा तुझी मी वाचितो गाथा, कृपा तुझी मी वाचितो गाथा. करीतो वंदन मंगलमूर्ती मोरया, करीतो वंदन मंगलमूर्ती मोरया. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, आनंद झाला मनाला. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.